तुमचं नाव काय दादा?
अतुल लांडगे.
बरं, काय प्रकार आहे?
सार्वजनिक बांधकाम विभाग पूर्व नाशिक या कार्यालयातील कार्यकारी अभियंता सूर्यकांत आयरे, उपअभियंता YA Patil, accountant Wasim Akhtar आणि भांडार लिपिक सुभाष निकम या चारही अधिकारी व कर्मचाऱ्यांनी मिळून सार्वजनिक बांधकाम पूर्व विभाग या कार्यालयात हायब्रिड ॲन्युटी मॉडेल या प्रकल्पामध्ये 100 कोटीपेक्षाही जास्त रकमेचा मोठा भ्रष्टाचार केलेला आहे. सदर प्रकरणी तक्रार अर्ज दाखल केल्यानंतर दक्षता आणि गुण नियंत्रण मंडळ यांच्या चौकशी व अभिप्रायातून जो निष्कर्ष समोर आलेला आहे, त्यामध्ये सर्व कर्मचारी हे दोषी आढळत आहेत. कार्यकारी अभियंत्यांनी शासनाच्याच बँक खात्यातून शासनासाठीच बँक गॅरंटी काढली आणि तीच पुन्हा शासनाला दिली, ही सगळ्यात मोठी फसवणूक आहे. त्यानंतरून अनेक असे मुद्दे आहेत, जसे की NSK 54 या कामाचे पैसे NSK 56 या कामात वर्ग केले, परंतु काही संबंध नसताना ते पैशांची तिकडे इंटरेस्ट दिसत नाही आहे. अक्षरशः 10-10 कोटी, 20-20 कोटींच्या रकमा या गहाळ झाल्याचे दिसून येत आहे आणि 100 कोटीच्या पुढे या घोटाळ्याची व्याप्ती जात आहे. तरी सार्वजनिक बांधकाम प्रादेशिक विभाग मुख्य अभियंता यांनी या प्रकरणी ताबडतोब गुन्हा दाखल करावा, यासाठी मी उपोषण करत आहे.
बरं, यासाठी आपण आतापर्यंत किती प्रयत्न केले?
यासाठी मी मागील 3 वर्षापासून प्रयत्न करत आहे. मुंबई मंत्रालय येथे सचिव, सार्वजनिक बांधकाम विभाग सचिव रस्ते यांच्याकडे मी अनेक वेळा पाठपुरावा केलेला आहे, पण मंत्रालयातील सर्व सचिव हे सदर जे दोषी अधिकारी आणि कर्मचारी आहेत यांना पाठीशी घालत आहेत. त्याच्यामागे त्यांचं काय हित आहे याचा मला अजूनपर्यंत शोध लागलेला नाही आहे आणि या प्रकरणी सदर दोषी अधिकारी कर्मचाऱ्यांवर गुन्हा हा दाखल झालाच पाहिजे, एवढीच माझी मागणी आहे.